Dashavatar ही कोकणातील लोककला असून एक पारंपरिक आणि सांस्कृतिक ठेवा आहे, ज्याच्या माध्यमातून भगवान विष्णूचे विविध अवतार दर्शवले जातात. या अवतार कथा शतकानुशतके कोकणातले कलाकार रंगपीठावर सादर करीत असतात. याच अवतार कथेवर आधारित दशावतार हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला आहे, ज्याचे लेखन आणि दिग्दर्शन सुबोध खानोलकर यांनी केलं आहे. कसा आहे हा चित्रपट याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. चित्रपटाचे कथानक अगदी साधे आणि तितके सरळ आहे, समजण्यासाठी फार कष्ट घ्यावे लागत नाही. पण कथानकाला दिलेली पारंपरिक दशावताराची पार्श्वभूमी ही चित्रपटाची जमेची बाजू ठरते. कोकणात अनेक प्रकल्प निसर्गाच्या मुळावर घाव घालत आहेत. अशातच एका प्रकल्पाची गोष्ट चित्रपटात दाखवली आहे. स्थानिकांच्या निसर्गप्रेमाचा आणि वारशाबद्दलच्या जागृतीचा मुद्दा इथे ठळक दिसतो. आपल्या मातीशी जोडलेल्या प्रत्येकासाठी हा चित्रपट म्हणजे एक पर्वणी ठरणार आहे, जो वारसा जपणाऱ्या प्रत्येकाच्या आत्मीयतेचे दर्शन घडवतो. विकास हवा पण निसर्गाचा ऱ्हास नको असा संदेश हा चित्रपट देतो. पण तरीही कुठेतरी हे कथानक यावर थेट भाष्य करताना दिसत नाही. एकूणच हा चित्रपट पारंपरिक दशावताराची पार्श्वभूमी घेऊन थेट आपल्याशी संवाद साधतो. कथानकाचा प्रभाव, स्थळाची रेकी आणि रुपेरी पलटवाराला उमटलेले दृश्य अत्यंत प्रभावी ठरते. प्रत्येक चित्रपटाप्रमाणे यातही पूर्वार्ध आणि उत्तरार्ध असे दोन भाग आहेत. सुरुवातीला पात्रांची ओळख करून देताना कुठेतरी रेंगाळलेला चित्रपट मध्यंतरानंतर थोडा वेग घेतोय. कथानकात नायक म्हणजे बाबुली मेस्त्री दिलीप प्रभावळकर यांनी ही भूमिका बजावली आहे. हा उतारवयातील दशावतारी नट म्हणून दाखवण्यात आला आहे, ज्याने आपलं संपूर्ण आयुष्य दशावताराला समर्पित केलं आहे. वयोमानाने आता नजर कमी झाली असली तरी दशावतार करण्याचा त्याचा हट्ट अगदी लहान मुलांसारखा दिसतोय. गावकरी त्याला हाफ मॅड म्हणत असले तरी त्याच्या नाट्यकलेवर सगळ्यांचे नितांत प्रेम दाखवले आहे. दुसरीकडे बाबुलीचा लेक म्हणजेच माधव आपल्या बापाची दगदग पाहून कुठेतरी नाराज वाटतोय. आता उतारवयात त्यांनी फक्त आपल्या तब्येतीकडे लक्ष द्यावं असं त्याचं ठाम मत आहे. मात्र बाबुली काही दशावतारापासून दूर व्हायला तयार नाही. चित्रपटात बाप लेकाची ही जोडी एकदम मन जिंकून घेत आहे. पुढे कथानकात माधव बापाची राजी करतो. शेवटी बाबुली महाशिवरात्रीच्या रथयात्रेत आपले शेवटचे सोंग घेणार असे वचन लेकाला देतो. पण ती महाशिवरात्र बाबुलीच्या आयुष्यातली काळी रात्र ठरते. एक अशी घटना घडते की तिथूनच हा चित्रपट गरकन फिरकी येतो. त्या रात्री जे घडतं त्यानंतर दशावतारातलं सोंग घेणारा बाबुली रुद्र अवतार घेतो. कथानकातले हे वळण प्रेक्षकांना जागेवर खिळवून ठेवतं.
चित्रपटाच्या सुरुवातीला दाखवलेला दशावतार मध्यांतरानंतर पाहताना एक वेगळीच मजा येते. कथानकाच्या कणाकणात प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे दशावतार रुजल्याचे प्रेक्षकांना अनुभवायला मिळते. गावच्या जंगलात पूजला जाणारा राखणदार कातोळबा आणि त्याच्या रक्षणासाठी पुढे सरलेली बाबुली अत्यंत प्रभावीपणे कथानकाला न्याय देते. प्रेम, त्याग, सूड, धास आणि असक्ती, आत्मविश्वास आणि श्रद्धा या प्रत्येक भावनेची घातलेली गुंफण म्हणजे दशावतार. लेखन आणि दिग्दर्शन म्हणून सुबोध खानोलकर यांनी त्यांची जबाबदारी अगदी ठाम आणि उत्तम प्रकारे पार पाडली आहे. तर संवाद लेखन म्हणून गुरु ठाकूर यांनी पटकथेत अगदी जीव ओतला आहे. गीतकार म्हणूनही त्यांनी कमाल कामगिरी केली आहे. चित्रपटाला लाभलेल्या मातब्बर कलाकारांमध्ये दिलीप प्रभावळकर, महेश मांजरेकर, विजय केंगरे, भरत जाधव, सुनील तावडे, रवी काळे, सिद्धार्थ मेनन, अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर, लोकेश मित्तल आणि आरती बडगावकर यांचा समावेश आहे. प्रत्येकाने आपली भूमिका अतिशय सुंदर साकारली आहे. तरीही कुठेतरी दर्जादार कलाकारांचा आणखी चांगल्या पद्धतीने वापर करून घेता आला असता असे वाटून जाते. वय केवळ आकड्यात असतं हे दिलीप प्रभावळकर यांनी साकारलेला बाबुली पाहिलं की सहज पटतं. तर चित्रपटाच्या उत्तरार्ध महेश मांजरेकरांच्या भूमिकेचा समावेश हवा हवासा वाटतो. अनेक ठिकाणी दशावताराची तुलना कांताराशी होणं साहजिक वाटतं, कारण चित्रपटातील काही दृश्य प्रसंग काही अशी आहेत ती सेम वाटतात. अनेकदा हा चित्रपट पाहताना पुढे ढकलण्याची इच्छा होऊ शकतं, जसं की शेवटच्या काही मिनिटात हाती मशाल घेतलेली जमा झालेली लोकं, हा प्रसंग खूप ताणल्यासारखा वाटतो. चित्रपटाचे कथानक, कलाकारांची निवड, छायाचित्र आणि बोलीभाषेतील गाणी, अभिनय सगळं काही अव्वल असलं तरी कुठेतरी चित्रपट कमी पडतोय का असं वाटू शकतं. तांत्रिक बाबतीत सिनेमा भव्य असला तरी ट्रेलरनंतर वाढलेली अपेक्षाचा भंग झाल्यासारखा वाटतो. असो, कोकणच्या लाल मातीशी जोडलेली परंपरा आणि गाव रहाटी आणि जंगलात दडलेलं रहस्य चित्रपटाला उंची देते. चित्रपटातील पारंपरिक सूर, आधुनिक संगीत तुम्हाला खेळवण्याचे काम करते. तसेच गुरु ठाकूर लिखित रंगपूजा ही भैरवी ऐकत राहावी वाटते. त्यामुळे मराठी कलाविश्वात दशावतार हा चित्रपट एक अनोखा अनुभव देण्यात काही प्रमाणात यशस्वी झाल्यासारखा वाटतोय.